वनारवाडीत नवगतांची बैलगाडीतून मिरवणूक. सुनील घुमरे. दिंडोरी तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वनारवाडी येथे नवोगत विद्यार्थ्यांचा शाळेत प्रवेशोत्सव, मोफत पाठ्यपुस्तक वितरण समारंभ उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपसरपंच तथा दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक दत्तुभाऊ भेरे, तर प्रमुख अतिथी म्हणून केंद्रप्रमुख DP Gangurde, ग्रामसेविका अश्विनी पाटील, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संपत ठाकरे, उपाध्यक्ष प्रवीण चव्हाण, भास्कर घोलप, समाधान सातपुते, गुलाबराव ठाकरे, सुनील भेरे, नवनाथ चव्हाण आदी उपस्थित होते. शालेय आवार पताका, तोरणे, फुगे लावून सुशोभित करण्यात आले होते. घरोघरी जाऊन नवगत विद्यार्थ्यांना सजवलेल्या बैलगाडीतून ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक हर्षोल्लासात शाळेत आणण्यात आली. शालेय प्रवेशद्वाराजवळ नवागत विद्यार्थ्यांचे सुहासिनींनी औक्षण करून गुलाबपुष्प, फुगे, चॉकलेट देऊन स्वागत करण्यात आले. याप्रसंगी शाळेतील सर्व उपस्थित विद्यार्थ्यांना प्रमुख अतिथींच्या हस्ते मोफत पाठ्यपुस्तकांचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन विलास जमदाडे यांनी केले, तर आभार मुख्याध्यापिका सुनंदा घोलप यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी रुपाली सूर्यवंशी, वंदना लहांगे, राहुल गांगोडे आदींनी परिश्रम घेतले. याप्रसंगी खंडेराव जाधव, दगुनाना घोलप, बबन डमाळे, अनिल भेरे, जगन्नाथ भेरे, भास्कर जाधव, भीमराज वाघमारे, दिनकर घरत, अविनाश डमाळे, रेखा मिसाळ, मंदा गवारे, ज्योती ठाकरे, रंजना गवारे, शीतल रोकडे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.